सतरांच्या उचल्यापासून मी काम केलेलं आहे बरं का. अक्षरशः मी तुम्हाला सांगू, अन्नाचा कार्यक्रम असला ना, कुठेही असेल, शहर असेल, ग्रामीण भाग असेल, तर मंडपापासून ते शेवटपर्यंत मी तिथे थांबलेलो आहे. एक आयतं क्षीरसागरातून घरून आलो आणि काहीतरी एक अर्धा आयता नेता म्हणून कोणत्या व्यासपीठावर कधी उतरलो नाही. आणि आज 14 वर्षानंतर वाटून दिल्यासारखं मला असं वाटतं, कुत्र्याचं क्षेत्र वाटलेलं असतं, वाघाचं क्षेत्र वाटलेलं नसतं. त्याच्यामुळं आणि काम करत असताना मला असं वाटतं मी काही जबरदस्ती कुणाशी काम करत नाही. मला असं वाटतं आपली ही लढाई ही कुणासोबत नाहीये, आपली लढाई ही लोकांसाठी आहे, लोकांचे काम करण्यासाठी आहे. मला असं वाटतं शहरामध्ये काम करत असताना निश्चितपणे कुठेतरी आपण कमी पडत आहोत. सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी, मग त्यांच्या पगारासंदर्भात असतील, लाईट संदर्भात असतील, स्वच्छता संदर्भात असतील किंवा पाण्यासंदर्भात असतील. आणि मित्र हो, मी तुम्हाला बोलताना मी सांगितलं की आपली लढाई कुणासोबत नाही, आपली ही चांगल्याची लढाई आहे, काहीतरी चांगलं गोष्टीची लढाई आहे. राजकारण आणि समाजकारणमध्ये काम करत असताना आपण बघा, आपण सुखात आहे, दुःखात आहे, आपण बोलवल्यानंतरच मी येतो. आणि तिकडं काही परिस्थिती, मी कुणाचं नाव घेत नाही, अक्षरशः पैसे देऊन कार्यक्रम लावा लागतात. पैसे देऊन नाट्यगृह भरायचं असेल, एखादा मंडप भरायचा असेल तर कर्मचारी भरल्याशिवाय ते मंडप भरत नाही. ही काय परिस्थिती, ही लोकशाही आहे. मला असं वाटतं की आता वेळ थोडीशी आलेली आहे. सगळ्यात आधी मी महत्वाची गोष्ट आपल्या कार्यकर्त्यांना सांगेन, थोडस स्वाभिमानाने जगायचं शिकावं. आता इलेक्शन आलं, प्रत्येक वॉर्डामध्ये मिमिक्री करणारे नवीन व्यक्ती येतील, नवीन डोंबाऱ्याचा खेळ दाखवतील, काही लोक मुंबईहून येतील. अहो आता ह्या गोष्टी लपलेल्या नाहीत. मराठा समाज म्हणलं की आरक्षणाची तुम्ही भूमिका काढतात, मागासवर्गीय म्हणलं की जयंती जोरात काढायची तुम्ही म्हणता. अहो हे काय? मला असं वाटतं सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी माझ्यापासून 5 वर्ष लोकांमध्ये काम करण्याची भूमिका ठेवली पाहिजे, न की इलेक्शन आल्यानंतर शेवटचे 6 महिने, की निवडणूक आली की 6 महिन्यानंतर लोक जाग होतात, मग ते सर्वे करतात, डोर टू डोर लोक फिरतात, या वॉर्डात किती समाज आहे, या वॉर्डात किती मारवाडी आहेत, या वॉर्डात किती मुसलमान आहेत, या वॉर्डात किती मागासवर्गीय, आणि त्या पद्धतीने प्रत्येकाला वाटायचं काम करतात. निवडणूक आल्यानंतरच मला असं वाटतं इतक्या दिवस 5 वर्ष काही कुणाची हिंदू मुस्लिम भडका भडकी चलत नाही बरं का.
पण निवडणूक आल्यानंतरच जो पुरोगामी विचाराला आपण धरून चालतो, जो आदर्श छत्रपती शिवाजी महाराजचा घेतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घेतो, जो शाहू फुले आंबेडकरांचा आपण जो आदर्श घेतो, मला असं वाटतं त्याला पायाने तुडवायचं काही लोक काम करतात. सहजासहजी मतदान न घेता, विकासावर मतदान न घेता, किंवा ज्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही आमिष दाखवले ते लोकांना त्याच्यावरती मतदान न घेता, मला असं वाटतं कुणी नागपूरहून माणसं येतात, बरोबर आहे का सर? नागपूरहून येतात, इकडून हैदराबादहून येतात, कुणी मुंबईहून येतात. आणि मित्र हो, आणणारे हे लोक, हे माणूस एकच आहे बरं का, आणणारा माणूस हा एकच आहे बरं का. जेवढी विभागणी जशी होईल तेवढा फायदा होईल. मला असं वाटतं ह्या भूलथापांकडे थोडस लक्ष दिलं पाहिजे. मला असं वाटतं फार महात्म्यांचे पुतळे आपण बीड शहरामध्ये बांधतो आणि त्याचा उहापोह गेल्या अनेक वर्षांपासून होतो. मला असं वाटतं पुतळे बांधण्यापेक्षा पुतळे बांधलं त्यांचे विचार थोडेसे डोक्यात घेऊन पुतळे बांधले पाहिजे. हे पुरोगामी विचाराला आपण जे मानतो, मला असं वाटतं हे नवीन नवीन पैंत्रे आणून दोन समाजात विभागणी करून हे थोडंसं काम लोकांमध्ये थांबवलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज लढाईला जात असताना मावळे मोजून घेऊन जायचे आणि लढाईहून परत येताना मावळे मोजून परत आणायचे. काम करत असताना मला असं वाटतं मोजून आपण जायचं, मोजून आपण तर जास्त लोक आणायचं काम आपण होऊ शकतो. मी तुम्हाला विश्वास एवढं देतो की येणाऱ्या काळामध्ये खरं काम आमचं निवडणुकीनंतर बरं, आमचं निवडणुकीनंतर लगेच आम्ही कुठं विदेश दौऱ्यावर जाणार नाही. माझं माध्यम काम करायचं स्पष्ट आहे आणि काम करणारा माणूस तो सर्वसामान्य असेल तरी मी काम त्याला संधी द्यायची अण्णांच्या माध्यमातून निश्चितपणे करतो.